जिता परिषद मतिलार भेटी जा मतिलबु भेटी जल जीवन मिशन अंतर्गत आज आम्ही एक मार्चपासून काम बंद आंदोलन जिल्हा परिषद प्रशास समोर आज छेडत आहोत धरणे बंद धरणे काम बंद आंदोलन आमच्या मागण्या प्रमुख अशा आहे की आम्हाला वेळेवर बिले अदा होत नाही आमचा जो सा ना जी एस टीचा फरक आहे तो आम्हाला मिळत नाही आम्हाला लोकवर्गणीतून दहा टक्के जी कपात आहे ती शासनाकडून मिळावी कारण की ग्रामस्थ त्याला भरण्यास तयार नाही आमच्या जे जी एस टीचे फरक आहे ते आम्हाला मिळावे त्वरित याबाबत सर्व आम्हाला आमच्या मागण्या एस सी एड अंतर्गत जो निधी प्रशासनाने शासनाने राखून ठेवलेला आहे तो आम्हाला मिळावा आणि ब जी एस टीच्या जी एस टीवर पुन्हा टॅक्स लावलेला ती मा ती जी मागणी आहे आणि त्या आमची प्रमुख मागणी आहे जी एस टीवर टॅक्सवर टॅक्स लावणे या संदर्भात आम्ही त्या संदर्भातली मागणी केलेली आहे याच्यामध्ये बऱ्याच विर बऱ्याच कामांमध्ये विहिरीच्या जा जागा जलकुंभांच्या जागा जा वाढूची अनु अनुपलब्धता वितरण व्यवस्थेतील पाईप टाकण्यासाठी विविध अडचणी आणि अतिक्रमण समस्या अशा एक ना अनेक कारणांनी मक्तेदार ग्रस्त झालेले आहे परंतु प्रशासन याबाबत कुठेही लक्ष देण्यास तयार नाही आहे मक्तेदारांना वेटीस धरण्यास प्रशासन व्यस्त आहे आणि याबाबत आम्हाला कोणतेही न्याय देण्यास तयार नाही त्याच्यामुळे आम्हाला विनादंड मुदतवाढ ही सरसकट डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मिळालीच पाहिजे अशी आमच्या मक्तेदार संघटनेच्या वतीने प्रमुख मागणी आहे आणि आम्हाला या ब्लॅकलिस्टच्या धमक्या आम्हाला प्रशासनातर्फे देण्यात येत आहे तो त्वरित बंद झाल्या पाहिजे नाही तर आम्ही राजकीय हस्तक्षेप कुठेतरी या संदर्भात दिसून येत असेल तर यामध्ये आम्ही या, या संदर्भातला जाहीर निषेध करतो परंतु मक्तेदार मक्तेदार हे पण माणसं आहे ते पण मतदार आहे त्यांना कुठेतरी तुम्ही चांगली वागणूक दिली पाहिजे अशी आमची प्रशासनाला मागणी आहे आणि आमच्या मुद विनादंड मुदतवाढ आणि रेती उपलब्धता आणि विविध गावांतर्गत समस्या आमच्या सोडवल्या गेल्या पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे ती मागणी आमची मान्य झाल्यावर आम्ही आज संध्याकाळी धरणे आंदोलन बंद करणार आहे बाकी सर्व प्रलंबित आहे का प्रलंबित आहे अनेक अतिक्रमण संदर्भात अडचणी आहे अनेक जी एस टीचे फरक रिवाईज एस्टिमेटचे अदायकी मंजुरी अजून मिळालेली नाही आहे कार्यकारी अभियंता आणि जिप प्रशासनाकडून कोणतेही प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आलेले नाही आहे फक्त मक्तेदारांना वेठीच देण्याचं काम प्रशासन करत आहे याबाबत आम्ही निषेध करतो आहे बिलं सादर केल्यावर कमीत कमी सहा सहा सात सात महिन्यापासून आम्हाला बिले दिले जात नाही आम्हाला वेठीस धरले जाते अतिरिक्त टेबल वाढवले जातात अर्थविभागाचा टेबल बंद असूनसुद्धा जिप प्रशासन जळगावतर्फे तो टेबल चालू आहे या संदर्भात आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अनेक टेबल या माध्यमातून अतिरिक्त चालू असे आहे पण ते शासनातर्फे बंद आहे परंतु जिप समोर ते चालू आहे किती वर्षापासून आपले बिल थकीत आहे आमचे पाच पाच सहा सहा महिन्यापासून बिलं थकीत आहे आणि आमच्या प्रमुख मागण्या असं आहे की आम्हाला वीस टक्के वीस टक्के काम झाल्यावर शासन निर्णयामध्ये नमूद आहे आम्हाला वीस टक्के काम झाल्यावर फर्स्ट आरे बिल मिळालं पाहिजे पण परंतु प्रशासन कुठलेही दुर्लक्ष करतात याबाबत आम्हाला बिल अदा केले जात नाही आमची फाईल कंटिन्यू क्युऱ्या लावून लावून परत पाठवली जाते असे कायम आमच्या मागे वेटीस जाता आम्हाला विनाकारण नोटीस इशू केल्या जातात आणि जमिनीची जमिनीच्या जागा उपलब्ध नसल्यावर सुद्धा आम्हाला नोटीस इश्यू केल्या जातात आमचा पुढचा निर्णय आम्हाला आमच्या अकरा मागण्या आहे त्या प्रमुख अकरा मागण्या आमच्या मान्य झाल्या पाहिजे आम्ही मीडियातर्फे आम्हाला कमी वेळ मिळतो आहे पण आम्ही बोलण्यासारखं तर दोन तास पण लागतील पण आम्ही या अकरा मागण्या आम्हाला प्रशासनातर्फे आम्हाला मागणी आहे आमच्या नाबार्ड ई कन्सल्टन्सी नाबार्ड एजन्सी ही अत्यंत अकार्यक्षम असल्यावर सुद्धा महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात या नाबार्डमुळे लोकं आणि मक्तेदार त्रस्त झालेले यांचे कुठेही शिकाऊ पद्धतीचे नाबार्ड यंत्रणेने लावलेले जे अभियंते ते अकार्यक्षम आहे सर्व योजना हाताळण्यामध्ये त्याच्यामुळे आम्ही मक्तेदार हतबल आहे त्याच्यामुळे निषेधार्थ आम्ही धरणे आंदोलन करण्यासाठी बसलेले गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा